नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज एक सोपा प्रकार आपल्याला करायचा आहे. हा चटणीचा प्रकार आहे आणि चटणी ही वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला कामी येऊ शकते. खजूर आणि चिंचेची चटणी. आता तुम्ही म्हणाल त्यात काय दाखवण्यासारखं आहे, पण खरंच आहे. थोडासा विचार करा तुम्ही. खजूर आणि चिंच हे कॉम्बिनेशन एक तर उत्कृष्ट आहे. त्याच्यानंतर ही चटणी तुम्ही तोंडी लावायला डावीकडे कामी आणू शकता. कधीतरी आपण आमटी बनवतो, काही नसतं, ती चटणी वापरू शकता. दहीवड्यावर चालू शकते. दही कचोरी, दहीपुरी, पाणीपुरी या सगळ्या गोष्टींमध्ये ही चटणी चालू शकते. फक्त अट एक आहे, हिला व्यवस्थित तयार करा आणि तयार केल्यानंतर स्टोअर करा व्यवस्थित फ्रीजमध्ये. त्यासाठी आपल्याला लागेल भिजलेली चिंच, त्यानंतर एक वाटी भिजवलेला खजूर, अर्धी वाटी गूळ, जिरे पावडर. सगळ्यात पहिले ही चिंच जी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची, उकळून घ्यायची. चिंच साधारण एक 1.5-2 तासापूर्वी भिजवली आणि शक्यतो त्यातल्या बिया काढून घेतल्या आणि त्याचबरोबर मी हे खजूर हे सुद्धा घातले. ह्याला आता व्यवस्थित आपण उकळून घेऊ. हे उकळल्यानंतर आपण मिक्सरमध्ये याला बारीक करून घेऊ. फक्त मिक्सरमध्ये बारीक करण्यापूर्वी, मिक्सरमध्ये जेव्हा आपण ह्याला वाटून घेऊ त्यापूर्वी एक काम करायचं, याला थोडं थंड होऊ द्या आणि मग मिक्सरमध्ये बारीक करा. होतं काय की आपण असंच गरम असताना झाकण लावलं तर वाफ तयार होतं आणि ते वर येतं मिश्रण. थोडं सांभाळून, थोडंसं एक 5 मिनटं लागतील थंड व्हायला, नंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करू. ह्याला थंड करून बारीक कर. हे झालेलं आहे आपलं. यामध्ये थोडं पाणी घालू आपण आणि नंतर या गाळणीतून हे सगळं व्यवस्थित गाळून घ्यायचं. हे सगळं असं गाळून नंतर हा चोथा हा असा उरतो, बास. ह्याला छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये जिरा पावडर, समजा हे पूर्ण मिश्रण जे आहे 3 वाटी जर झालं तर एक 1.5 चमचा जिरा पावडर आपण घालू. त्यानंतर मीठ साधारण चमचाभर, तिखट 1 चमचा आणि गूळ आपण जो घेतलेला आहे तो.
आता याला आपल्याला चकचकीतपणा येईस्तोवर उकळायचा आहे. आता चकचकीतपणा येईस्तोवर उकळायचं म्हणजे काय, आपण पाक करतो साखरेचा, तर पहिले पाक साधा असा जेव्हा बनवतो, एक उकळी आल्यावर असा तो धूसर म्हणजे असा दुधी दिसतो, पण हळूहळू जसा पाक तयार होतो तो चकचकीतपणा येतो. गुळाचंही तसंच आहे, तसंच याच्यामध्ये होईल. आपण याला उकळून घेऊ. बघा याला असा छान चकचकीतपणा आलेला आहे. येस, याला म्हणतात पक्की चटणी. ही चटणी थंड केल्यानंतर तुम्ही छान असं बाटलीमध्ये भरून ठेवून द्या आणि त्याला एखाद महिना वगैरे तर काहीच होणार नाही आणि एक महिना राहणार नाही, ते संपून जाईल. आणि समजा असं तुम्हाला भीती वाटत असेल की बाहेर ठेवली तर खराब होईल का वगैरे, तर सरळ फ्रीजमध्ये ठेवा आणि जास्त बनवू नका, एक एक बाटली बनवत जा, कारण संपायला काही वेळ लागत नाही. कधीतरी तुम्ही पाणीपुरी कराल, कधीतरी फोडणीचं वरण कराल, कधीतरी आमटी कराल, त्याच्यात आंबटपणा आणण्यासाठी कामात येईल. किंवा आपला समोसा, कचोरी वगैरे वगैरे. मला चटणी बघून तोंडाला पाणी सुटलं आहे आणि नुसती चटणी तर खाऊ शकत नाही, काहीतरी कचोरी वगैरे मागवतो. इकडे हे का बरं, 3 प्लेट कचोऱ्या घेऊन ये पटकन जा. हां, आणि पाहिजे गरम आण. कचोरी येते, मी चटणीचा मजा घेणार आहे. पण तुम्हाला जर चटणी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा Masteer Recipes. काही ठिकाणी ही चटणी बनवताना खजूर जो असतो तो शिजवत नाही, नुसता बारीक चिरून मग फायनल जेव्हा आपण चिंचेचा गर काढून ते उकळतो त्याच्यात घालतात, तर तो असा दातात लागतो. तुम्ही तसंही करू शकता, पण हे सुद्धा करू शकता. हे स्मूथ आणि छान असं लागतं, एक वेगळीच चव त्याला येते.